आगामी लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचा पहिला उमेदवार ठरलाय. ठाकरे गटात प्रवेश केलेले माजी महापौर, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष संजोग वाघेरे यांची मावळमधली उमेदवारी निश्चित झाली आहे. पनवेलमध्ये संजोग वाघेरे पाटील यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं आणि याच संपर्क कार्यालय उद्घाटनाच्या कार्यक्रमात संजोगच्या रूपात चांगला मर्द उमेदवार देतोय असं म्हणत उद्धव ठाकरेंनी मावळमधील उमेदवार थेट जाहीर करून टाकला.
कार्यालयाचं उद्घाटन म्हटल्यानंतर एवढी गर्दी जमते तर विजयाची मिरवणूक ही केव-, किती मोठी असेल. पण आज एक तुम्हाला एक चांगला मर्द संजोगच्या रूपाने तुम्हाला दिलेला आहे, संजोगच्या रूपाने दिलेला आहे. संजोग वाघेरे आपल्या हक्काचा माणूस आहे, कारण त्यांचा एकूण जर का पू-, पूर्ण इतिहास पाहिला तर एक घराणं आहे, निष्ठावान घराणं आहे आणि निष्ठा पक्षाशी तर आहेच, पण ही निष्ठा जनतेशी सुद्धा आणि मतदारांशी असायला पाहिजे. पक्षांतर करणं म्हणजे एक बघा आता साधारणतः एक अशी पद्धत असते की विरोधी पक्षातनं माणसंही सत्ताधारी पक्ष जसे आपले गेले लाचार शेपूट घालून, आज तसं पाहिलं तर माझ्याकडे काहीच नाहीये, पक्ष पण त्यांनी कागदावर संपवलाय, माझ्याकडनं चिन्ह काढून घेतलंय. मग काही नसताना संजोग आपल्यासोबत आलेत शिवसेनेत, कारण राज्य सत्ता पाहिजे म्हणून आलेले नाहीये, तर सत्ता आणायची आहे म्हणून ते आलेले आहेत. मला काहीतरी पाहिजे, पाहिजे असते तर गेले असते तिकडे, गेले असते अजित पवारांसोबत, गेले असते तिकडे मिंद्यासोबत, गेले असते भाजपासोबत.
संजोग वाघेरे यांनी तीस डिसेंबर दोन हजार तेवीसला अजित पवार गटातून ठाकरे गटात प्रवेश केला. संजोग वाघेरे ढोल ताशांच्या गजरात मातोश्रीवर आपल्या कार्यकर्त्यांसोबत दाखल झाले आणि त्यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. तर थोड्याच दिवसात संजोग वाघेरे यांच्यावर ठाकरे गटाकडून मोठी जबाबदारी सोपवण्यात आली. पाच जानेवारी दोन हजार चोवीसला मावळ लोकसभा संघटकपदी संजोग वाघेरे यांची नियुक्ती करण्यात आली. पण उमेदवारी मिळालेले संजोग वाघेरे पाटील आहेत कोण? तर संजोग वाघेरे हे गेल्या चाळीस वर्षांपासून पिंपरी चिंचवडच्या राजकारणात ओळखले जातात. नगरसेवक पदापासून सुरू झालेला प्रवास महापौर, पीसीएमटीचे सभापती आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष पदापर्यंत भूषवण्यात आला. आता त्यांना थेट खासदार होण्याची संधी ठाकरे गटाकडून मिळतेय. संजोग वाघेरे यांच्या पत्नी सुद्धा पिंपरी चिंचवडच्या राजकारणात ऍक्टिव्ह आहेत. माजी नगरसेविका, स्थायी समितीच्या अध्यक्षा तसेच महापालिकेच्या विविध समित्यांवर त्यांनी पद भूषवलंय. संजोग वाघेरेंना राजकारण तसं जुनं नाही. संजोग यांचे वडील भिकू भीमाजी वाघेरे पाटील हे पिंपरी गावचे सरपंच होते आणि त्यानंतरच्या काळात ते महापौर देखील बनले. वाघेरे कुटुंबाचं नाव पिंपरी चिंचवडच्या राजकारणात सन्मानानं घेतलं जातं.
दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना संजोग वाघेरे यांना लोकसभेची निवडणूक खुणावत होती. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार हे मावळ मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार बनले आणि त्यांना इच्छा मनातच ठेवावी लागली. मात्र यावेळी निवडणूक लढण्याचं निश्चित करत त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. डिसेंबरमध्ये संजोग वाघेरे हे ठाकरे गटात आले असले तरी निवडणूक लढण्याची तयारी त्यांनी खूप आधीपासून सुरू केली होती आणि याच संदर्भात संजय राऊतांनी देखील प्रतिक्रिया दिलेली. वातावरणातून तुम्हाला जो निष्कर्ष काढायचा तो काढा, आम्ही जे बोललोय त्यावरून उत्तर स्पष्ट आहे, पण मी थेट आज बोलणार नाही असं संजय राऊत म्हणालेले, पण त्यावर आज शिक्कामोर्तब झालाय. संजोग वाघेरे पाटील यांनी प्रचाराला सुरुवात देखील केली आहे आणि त्यामुळंच पार्थ पवारांमुळे चर्चेत आलेल्या मावळ मतदारसंघात ठाकरेंकडून उमेदवाराची घोषणा तर झाली आहे, पण महायुतीकडून कोणाचं नाव येतंय आणि ही लढत पार पडून पारड्यात सत्ता येते हे पाहणं महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.